नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. कृषी उद्योग विकास महामंडळाचे महाव्यवस्थापकीय संचालक डॉक्टर मंगेश गोंदावले आणि महाव्यवस्थापक सुजित पाटील यांच्या मर्जीतील पुरवठादारांनाच माहिती देऊन संगनमताने कृषी निविष्ठा गैरव्यवहार केलाय, असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. पुणे जिल्ह्यात महिला बचत गट, शेतकरी उत्पादक कंपन्या आदींना प्रायोगिक तत्वावर ड्रोन खरेदीसाठी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्हा नियोजन समितीतून निधी मिळवण्याची मागणी केली. त्यावर सविस्तर प्रस्ताव सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयात बुधवारी आयोजित बैठकीत ते बोलत होते. राज्यातील बारा जिल्ह्यांमधून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होत असला तरी राज्य सरकार हा महामार्ग कोणत्याही परिस्थितीत मार्गी लावण्याच्या तयारीत आहे. यासाठी समृद्धी महामार्गाला बाधित शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे पाचपट नुकसान भरपाई दिली त्याप्रमाणे या महामार्गातील शेतकऱ्यांनाही भरपाई देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. महसूल विभागातील एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याच्या माहितीनुसार महिनाभरात या संदर्भात घोषणा होण्याची शक्यता आहे. आधुनिक शेती प्रकल्पांच्या योजनांमधील अनुदानाच्या मर्यादा केंद्र शासनाने वाढवल्या आहेत. यामुळे आता हरितगृह उभारणीसाठी एक कोटी रुपयांपर्यंत तर फळबागेसाठी कमाल अनुदान ऐंशी लाख रुपयांपर्यंत मिळेल, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाचे सहसचिव प्रियरंजन यांनी अलीकडेच राज्याच्या कृषी विभागाला पाठवलेल्या पत्रात ही माहिती दिली आहे. देशातील कृषी व्यवस्थेत योग्य पीक बदल हवा असल्यास पुष्पोत्पादनाला चालना द्यावी लागेल. विशेष म्हणजे पुष्पोत्पादनात गुंतलेले नव्वद टक्के शेतकरी अल्पभूधारक असूनही धोरणात्मक पाठबळ मिळत नसल्याची खंत व्यक्त केली जाते. देशाचे पुष्पोत्पादन क्षेत्र उच्च क्षमता असलेले आणि शंभर टक्के निर्यातीची क्षमता बाळगणारे आहे. सांगली आणि सातारा जिल्ह्यात हळद काढणी सुरू झाली आहे. सध्या येथील बाजार समितीत नव्या हळदीची आवक सुरू झाली आहे. हंगामाच्या प्रारंभी हळदीला सरासरी पंधरा हजार तीनशे ते सोळा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत असल्याने हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. दोन दिवसात हळदीचे प्रति क्विंटल तीनशे रुपयांनी दर हे वाढले आहेत. अमरावती विभागातील पाच जिल्ह्यात पपई फायदेशीर पीक ठरत असल्यामुळे या पिकाखालील क्षेत्रात वाढ होत असल्याचे निरीक्षण कृषी विभागाचे आहे. सद्यस्थितीत पाच जिल्ह्यात पपईखालील क्षेत्र सुमारे आठशे बेचाळीस हेक्टरवर असल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. दरम्यान अमरावती बाजारात सध्या पपईला दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटल असा दर मिळतोय. व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर बाजारात गुलाबाची आवक वाढली आहे. उठाव असल्याने दरही टिकून आहेत. शुक्रवारी जिल्ह्यातील भुसावळ, जळगाव आणि अन्य शहरातील बाजारात गुलाबांच्या फुलांची मोठी मागणी होती. येत्या शुक्रवारी व्हॅलेंटाईन डे आहे, त्यासंबंधी फुलांची मागणी बाजारातील मागील बुधवारीच सुरू झाली आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.